नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आपण चाललोय मंदिरात. तर आज आहे नारळी पौर्णिमा, तुम्हाला तर माहीत असेल. तर कोकणात आपल्याकडे नारळी पौर्णिमा बऱ्याच पद्धतीने साजरी करतात आणि भावई आहे ना, काही काही ठिकाणी गटारे अमावास्या असते ना, त्या दिवशी पण असते, आपल्याकडे नारळी पौर्णिमेला असते.
टोपली बिकली पाया किती मुद्दाम लागला का तरू.
एकंदरीत काय विषय असतो ते तिकडे गेल्यावरती समजेल, एक्सप्लेन नाही करू शकत अशी भावई असते. तर विषय काय असतो मेन, तर मंदिराच्या आसपासचं जे रान वगैरे असतं ना पावसाळ्यात आलेलं, ते ह्या भावईच्या खेळाच्या निमित्ताने ते पण रान वगैरे क्लीन होतं आणि दुसरी गोष्ट मजा पण असते जाम. तर जवळजवळ आपण ना 4-5 वर्ष तरी भावईचा व्हिडिओ शूट करतोय दरवर्षी, पण एक व्हिडिओ काय चालवत नाही भावईचो. अशा ही व्हिडिओ तरी चालत, कारण भन्नाट खेळ असता. आणि ही व्हिडिओ तुमका शेअर करूचीच आहे. मी सांगत नाही तुमका की व्हिडिओ शेअर करा शेअर करा, पण ही व्हिडिओ तुमका शेअर करूचीच आहे. वेद्यानो बघा माती खणूक काय आणला. हे का काय म्हणतात, हे का म्हणतात आमच्याकडे ढबूस. आंजणीचोच बनवला ना, आंजणीचा लाकूड कसा ताट येता. हे ना माती खणूक होता, ह्याचा उपयोग तुमका नंतर दाखवीनच मी. तू भाव एक बसणारस? हा बसणार ना, माझी धमाल करणार, बघणार फक्त का म्हणून तू येऊ नको, जा घरी जा तू. तो स्वरांश आहे ज्युनियर भावेश. इकडे भावेश आहे. गंप्या कुठे आपला?
गाडीचं टायर घासताना रे बघता.
हा इकडे. मी बोललो गंप्या घरी गेला. गंप्या हवा टायरात हा काय बघताय.
नाही रे, घासता ते बघतोय खंय घासता.
हा चला जाऊया, चला मंदिरात चला, मंदिरात चला, देवळात चला. थोडा थोडासा पाऊस आहे हा बघा. तर भावायला ना पाऊस पाहिजे मेन गोष्ट. तर बारीक बारीक आहे, सकाळी नव्हता पण आता सुरुवात केली आहे ना मगाचपासून 2-3 तास झाले बारीक बारीक पडतोय. हे आपलं गाव पावसात असं असतं. हे माझं घर, ह्या गोष्टी दाखवायला कधी मिळत नाही, कधीतरी एखादी व्हिडिओ होते घरी. हे इथे भावेशचं घर आहे, हे इकडे गंप्याचं घर आहे, आणि कोणाचं हे इकडे मन्याचं घर आहे, हे इकडे वेद्याचं घर आहे, तिकडे सडा आहे आणि एकदम सड्याच्या कडेला जशी घरं आहेत लागून लागून. पण आपल्याकडे एक खासियत असते कोकणात, प्रत्येक घराच्या आजूबाजूला अशी मस्तपैकी जागा असते बरीच, परसवान म्हणतात ते का, परसवनात.
मेल्या उद्या ह्यो ढबू चुकीचो बनवलं. ढबूस असं नाही बनवायचो, ढबूस चेपटो बनवायचो, तारेसारखो असो असो गोल नाही बनवायचो, चेपटो बनवायचो.
चला गंप्या शिकवता वेद्याक चेपटोड भूस बनवत. तर पहिल्यांदा ना जाम मंडळी असायची, पोरं खूप असायची गावाला, आता कोण जास्त नसतात, त्याच्यामुळे बघूया आता. तर इकडे बघता ही बघा, ही वनस्पती आहे ना, ह्याला आमटी बोलतो, आंबट आंबट असते. बऱ्याच दिवसाने बघितली, म्हणजे दिसते पण एवढं आवर्जून नाही बघितलं. वेरे खाऊन बघ रे कशी लागता. तर आम्ही लय खायचो अगोदर, त्याचा देठ आहे ना तो खायचा, मस्त आंबट आंबट लागतो. आंबट लागते म्हणून आमटी म्हणतात त्याला. मरणाचं आंबट असतात ना, हे बघा मरणाची दगडांना मरणाची झाडं असतात, हे बघा ह्याचे देठ ना आंबट असतात.
एवढं पण आंबट नाही पण मस्त आहे. चला मित्रांनो पटापट चला लवकर, नारळ पण ठेवला वाटतं. तर इकडे बघताय मस्तपैकी दोन काळंबी आहे त्याच्यावर. ही बघा पोळी बघा कसली आहेत. मागे पण दाखवलं होतं, आता जरा मोठी झालीत. मंडळी पण जमली आहे, तर महिला मंडळ पण बघायला येतं, थोडीशी जमली. आता मंडळी गावातली बरीच कमी झाली, खूप कमी झाली. नाही तर इकडे उभं राहून बघायला पण जागा नव्हती, एवढी मंडळी असायची. हे इकडे पावसकर आहेत, नमस्कार. तर हे आपलं अधिष्ठा पावणादेवीचं मंदिर, घाटीजवळ बुळबुळीत मरणाची.
तर तसंच असतं तो.
रानबीन मित्रांनो अगोदरच मारतात आता, अगोदर रान असायचा मरणाचा, फक्त तेवढं भोवरं ठेवला नाही हा मारूचो.
हा शाबास. आज मंडळी जास्त नाही, आता गावाला जास्त मंडळी कोण उरली नाही. हो आपलो अमित आहे एकटो धमाल करताय. गंप्या निहार आहे. शाबास. ए फळी उपटा त्याची. गंप्या, ए गंप्या फळी उकट मेल्या. शाबास. लोळव चांगलो लोळव ते का अजून. शाबास. लाल करा, लाल करा ते का उशिरा आलो.
हा बघ, हा नारळ आहे, नारळ ठेवलेला आहे आता. चला बाबा, मरणाचा चिखल लागला मेल्या तोंडात. चला मित्रांनो, भावई संपलेले आहे, आंघोळ करायला चाललोय धबधब्यात. तर मंडळी ना कमी होती यावर्षी, अगोदर अगोदर नव्हतीच, नंतर त्याच्यातच थोडी थोडी मंडळी ॲड झाली, मजा आ गया. तर पावसाळ्यात ना घाटी खूप बुळबुळीत होती आणि चप्पल ठेवली वरती, बेकार विषय आहे. तर मस्त धबधब्यात जाऊया, आंघोळ करूया. खूप दिवस आंघोळ पण नाही केली, व्हाळात आहे, पोहलो पण नाही. धबधब्यात जरा बुडून येऊया चला. ए श्रवण, श्रवण फळी नाही धरलं वाटतं तू, साला गेली खय, ढोपराची साला गेली म्हणता, वेद्यान पण नाही धरला. आणि ह्यो तर देवळात ना बाहेरच आलेलो नव्हतो. आपला जरीचा कडा झाड उपाळलंय बघा वरच. हो लेट आलो लेट, तर जास्त मंडळी नव्हती एवढीच. गंप्या खोबरा तरी दे यबल्या, माका दे खोबरा तरी दे जरासा. नव्हतो पण शूटिंग करून करून लाल ओब झाला.
तू लाल बा
लाल झालो तो. बघ बघ आजारला बघ बघ
तो मधलो धरलास तो.
मधलो तो ह्या.
तर मस्तपैकी धबधब्यात थोडीशी आंघोळ केली. आता मंदिरात जाऊया, मंदिरात देवीची पौती घेऊया आणि नंतर मग घरी जाऊया. चला मित्रांनो, भावई संपले. तर मंडळी ना आता जास्त नसते, तरी पण थोडकी मंडळी होती, मग मजा आ गया. मेन मेन पंटर नव्हते आपले, अक्षय विक्षय पण नव्हता, प्रोफेशनल माणसं नव्हती आपली <laughs> बळी बिळी धरणारी. तर ठीक आहे, चला तर आता कल्टी मारूया. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.